पट्टीच्या पुढे पडलेला असतो, त्याच्यामुळे नो दिला जातो. तसाच हा बैलगाडीचा क्षेत्र आहे. या बैलगाडीच्या क्षेत्रामध्ये अ, आपल्या अ, प्रत्येक नियमाटी आहेत, रूल्स आहेत. त्या आता फाटी असते पळायला, पळायच्या फाटीमुळे तास सोडल्यानंतर तास बाद म्हणून दिला जातो. पण बकासूर सगळ्यां पुढे होता, त्यांनी पळून एक नंबर केला होता. पण अ, कुठेतरी नियमाच्या अटींच्या बंधनीमुळे अ, नंबर जे आपली शिर्डीची गाडी होती त्यांना एक नंबर दिला. त्यांनासुद्धा खूप साऱ्या शुभेच्छा देतोय. एक ते बारामध्ये जेवढ्या गाड्या पळाल्या सर्वांना शुभेच्छा देतो मी. कोणी कोणाला ट्रोल नका करू, कारण की बकासूरची गाडी आणि बकासूर आणि मोठा सोन्या पळाला होता तेव्हा बाकीच्या गाड्या फॉल झाल्या होत्या, तेव्हासुद्धा बकासूरला एक नंबर दिला होता. ते सुद्धा विसरू नका मित्रांनो. जे सत्य आहे ते सत्य बोलायला काय हरकत नाही आहे. कुठेच कोणाला ट्रोल नका करू. त्या बिचाऱ्यांनी रात्रंदिवस मेहनत केलेली असते आणि मैदानाचं नियोजन केलेलं असतो. कमी.